बेमोसमी पावसाने शेतकऱ्यांची चिंता वाढली. मार्च महिन्याच्या अखेरीस उन्हाच्या झळा जाणवू लागल्या आहेत. संपूर्ण उत्तर महाराष्ट्रासह धुळे जिल्ह्यात तापमानात मोठी वाढ झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून धुळे जिल्ह्याच्या तापमानाचा पारा चाळीसी पार गेला होता. त्यामुळे धुळेकर नागरिकांना उकाड्याचा सामना करावा लागत होता. अशातच उकाड्यापासून काहीसा दिलासा धुळेकरांना मिळाला असून आज सकाळपासूनच शहरात ढगाळ वातावरण झाले होते आणि काही वेळातच पावसाला सुरुवात झाली. आज सकाळीच धुळे शहरात व परिसरात अवकाळी पावसाने हजेरी देखील लावली आहे. धुळे शहरात तापमानाचा पारा काल एक्केचाळीस अंशावर होता, मात्र सकाळी ढगाळ वातावरण तयार होऊन अवकाळी पावसाने हजेरी लावली. अवकाळी अवकाळी पावसामुळे बळीराजा मात्र धास्तावला आहे, तर उकाड्यापासून त्रस्त नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला असल्याचे चित्र सध्या बघायला मिळत आहे. धुळे जिल्ह्यातील काही ठिकाणी मुसळधार पावसाच्या सरी बरसल्या आहेत. त्यामुळे रस्त्यावरून देखील पाणी साचू लागले, तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस झाला.
Loknayak news.